2 मे आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरेंचा स्मृती दिवस, म्हणजे आपल्या भारताच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं हा काळा दिवस, की ज्या दिवशी राघोजी भांगरेंना ठाणे कारागृहामध्ये फाशी दिली गेली. आणि मग हा स्मृती दिवस ठाण्यामध्ये असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर असेल, एक बलिदान दिवस म्हणून पाळला जातो. आणि त्या दिवशी इथं त्यांचं जन्मगाव देवगाव आहे, त्या गावी सगळेजण बरेच जण येतात भेटीला. इथं या पुतळ्याच्या ठिकाणी त्यांना हार वाहून श्रद्धांजली समर्पित करताय आणि परत जाताय. आज जसे येतात तसंच 8 नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस आहे, त्या पण दिवशी इथे येत आहेत. मी महाराष्ट्रातील आणि देशातील मायबाप जनतेला विनंती करतो की ज्या क्रांतिकारकांना इंग्रजांच्या विरोधात पहिला लढा उभारला, तर एकदा तरी ह्या देवगाव गावाला आलं पाहिजे. एक सुंदर असं स्मृतीस्थळ इथं उभं राहत आहे. दगडी किल्ला आहे उभा राहतोय, मेघडंबरी तयार करतोय आम्ही आणि राघोजींचा पूर्ण आकृती पुतळा उभा राहणार आहे आणि तो 8 नोव्हेंबरपर्यंत आम्ही लोकार्पण त्याचं करणार आहे. माझी विनंती राहील सगळ्यांना, ज्यांची ज्यांची अस्मिता राघोजी भांगरे आहे, तर ह्या नक्की या क्रांतिकारकाच्या गावाला आणि या स्थळाला भेट द्यावी. परत एकदा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं, संपूर्ण अकोले तालुक्याच्या वतीनं मी राघोजी भांगरेंना अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून नतमस्तक होतो. धन्यवाद.